अच्छे दिन आने वाले, अच्छे दिन करते करते बुरे दिन आ गए, इतने बुरे दिन आ गए कि रोड पे आके बैठ गए.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने कोणतीही पूर्वसूचना न देता दुकानांवर अतिक्रमण कारवाई सुरू केल्यानं अनेक व्यावसायिकांचा उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय. या कारवाईच्या निषेधार्थ आज संतप्त नागरिकांनी मुकुंदवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर जोरदार आंदोलन केलं. अनेकांचे 40 वर्षांपासूनचे व्यवसाय या कारवाईमुळे बंद पडले आहेत. यामुळे त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला असून प्रशासनाने कोणताही मानवी दृष्टिकोन न ठेवता कारवाई केल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. अतिक्रमण हटवण्यापूर्वी योग्य मोबदला किंवा पुनर्वसन करावे अशी प्रमुख मागणी अतिक्रमणधारकांकडून केली जाते. अनेक वर्षांपासून त्या जागेवर आम्ही व्यवसाय करतोय, तिथं अचानक कारवाई केल्यास आमचे संसार उद्ध्वस्त होतील अशी भावना अनेक नागरिकांनी व्यक्त केली. या आंदोलनात सहभागी झालेल्या नागरिकांनी प्रशासनाने आपली भूमिका बदलून सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी विनंती केली. या कारवाईमुळे अनेकांचे रोजगार हिरावले गेले असून त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. प्रशासनाने यावर तातडीने तोडगा काढण्याची अपेक्षा या व्यावसायिकांकडून व्यक्त केली जाते.
आम्ही इथं उपोषणासाठी बसलोय आणि आम्हाला काही माहित नव्हतं का हे पाडापाडी का काय होणार आहे. मुकुंदवाडीचं प्रकरण झालं, त्यात आमचं काहीच नव्हतं. खुने जे मर्डर झाले ते झाले, त्याच्यात आमचा काहीच संपर्क नव्हता. तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षा का? आणि दुसरं म्हणजे असं आहे का अहमदाबादचं जे एरोप्लेनचं क्रॅश झालं.
तुमची आताची मागणी काय ती सांगा.
आमची आत्ताची मागणी एवढीच आहे का आमचं नुकसान यांनी भरून द्यावा, अन्यथा आम्हाला कुठे आमची राहण्याची व्यवस्था करून द्यावी. आणि नाही त्यांना जर बुलडोजर चालवायचं आहे तर आमच्या पूर्ण संजय नगरचे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या अंगावरून बुलडोजर चालवा, आमच्या मोती घेऊन जा आणि मग आमच्या घरावरती बुलडोजर बिनधास्त चालवा. आमचे छोटे छोटे लेकरं बाळ पण काय जाईना मग.
राजकीय लोकांच्या दबावामुळे ही कारवाई झाली अशी चर्चा आहे तुमच्या. खरंच आहे का?
राजकीय लोकांच्या दबावामुळे म्हणजे नाही, त्याच्यात राजकीय आमचं काहीच नव्हतं प्रकरण, तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षा का? तुमचा भ्रष्टाचार हे ते तर काही थांबणार नाहीये. तुमची पब्लिसिटी, प्रॉपर्टी ते तर तसं पाहायला गेलं तर वैष्णवी हगवणे ते तर खूप मोठे होते ना.
लाडकी बहीण रस्त्यावर आली. लाडकी बहीण रस्त्यावर आली का?
हो, लाडकी बहीण रस्त्यावरच बसली ना. आज काय केलं मोदी सरकारने? केलं तेवढं तर काढून टाकलं. अच्छे दिन आने वाले, अच्छे दिन करते करते बुरे दिन आ गए, इतने बुरे दिन आ गए कि रोड पे आके बैठ गए.